अरे हे कुठं आले अण्णा? शाळेत.
अजून एक सांगतो.
काय करतात बघू शाळेत इथं?
सरांची रिक्वेस्ट आहे. मला मटण खाताना किती जणांनी बघितलंय?
मुलांना काय ज्ञान देतात बघू. सगळ्यांनी.
नाही, आता विचारावं तर लागेल. नाही, फक्त विचारायला श्रावण असल्यामुळे.
निम्मा महाराष्ट्र बघितला अण्णाला.
म्हणजे तुम्ही म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की तुम्ही होता होईल तेवढं आता काही खरपडे बी दिसायले ते का 30 20-30 किलोच्या मधले.
हो.
तर एक लक्षात ठेवा, जर माझी महिन्याचा हिशोब लावला तर 20 किलो मटण तर मला असंच लागतंय महिन्यामध्ये.
बापरे बाप. बापरे बाप, 20 किलो मटण खातात अण्णा. बापरे, अखंड बोकडच म्हणा एक.
आणि तुम्हाला सांगतो, जर कुणाला खोटं वाटत असेल तर 35 भाकरी आणि 3.5 किलो मटण आणून घरी जेवायची व्यवस्था करायची आणि स्वतः डोळ्यानं बघायचं.
बापरे बाप. बघा मित्रांनो,
पहिले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो.
फिर विश्वास करो. बरोबर. कुणाला खोटं वाटतं ना मित्रांनो, अण्णाला चॅलेंज करा, खायला बोलवून घ्या.
आ धन्यवाद. Thank you, thank you sir.
Like and subscriber.